पश्चिमी आवर्त हिमालयाच्या भागामध्ये मागच्या चोवीस तासांमध्ये आलेला आहे आणि हा पश्चिमी आवर्त हिमालयाच्या भागामध्ये हिमवृष्टी देत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं एक, दोन आणि तीन तारखेच्या आसपास राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत पाऊस होण्याचा अंदाजा दिसणार आहे. सध्या एक आणि दोन तारखेला अशी शक्यता कमी दिसत आहे, तीन तारखेला अधिक शक्यता अशी आपल्याला या अपडेटमध्ये दिसत आहे. आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिल्हे कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडू शकते, विंडीचा आपण मॉडेल तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करो, जेणू मी येणाऱ्या दिवसामध्ये जे पण हवामानासंदर्भात अपडेट्स जे पण टाकणार आहे या चॅनलवर ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक निश्चितपणे तुम्हाला या अपडेट्सबद्दल माहीत पडेल. तर <clears throat> एक हिमालयावर सध्या आता वेस्टर्न डिस्टर्बन्स आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ढगाळी परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. असं नाही आहे की राज्यभरावर आपल्याला ढगाळी परिस्थिती दिसत आहे, पण अनेक भागामध्ये काही ठिकाणी धुक्याचं वातावरण दिसत आहे, काही ठिकाणी उंचीवरचे ढग दिसत आहेत. जमिनीवरून किमान दहा ते पंधरा किलोमीटरचा उंचीवर जे ढगं बनतात त्यामुळे पाऊस येते, पण हे ढगं दरम्यान पंधरा ते वीस किलोमीटरचा उंचीवर बनलेले आहेत आणि यामुळे कुठल्याही भागामध्ये पाऊस नाही पडत आहे. सध्या शेतकऱ्यांचा मनात एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, आमच्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे का, कारण सर्व झालेली आहे. तर आता येणाऱ्या दिवसामध्ये नेमकं होणार काय आहे, व्हिडिओमध्ये आपण सविस्तर तुम्हाला याबद्दलची माहिती देणार आहोत. दोन आणि तीन तारखेला राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत तर एक दोन ठिकाणी जर वातावरण अनुकूल असला तर गारपीट होण्याचा अंदाज दिसणार आहे. असं नाही की खूप मोठ्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या भागामध्ये गारपीट होणार आहे अशी शक्यता कमी आहे. गारपीट होणार आहे पण तुरळक ठिकाणी, तुरळक जिल्ह्यांमध्ये, एक दोन तालुक्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता असणार आहे आणि काही भागांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याचा अंदाज आहे. स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे आणि त्यामुळे पावसाचे ढग निर्माण होऊन वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याचा अंदाजा दिसत आहे. सविस्तर माहिती समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जो काही हा विंडीचा मॉडेल आहे हा आपल्याला दाखवत आहे एक तारखेला काही जास्त पाऊस नाही दाखवत आहे राज्यामध्ये. आपण जर समोर बघितलं तर तुम्ही पाहू शकता एक तारखेला कोरडे वातावरण राज्यामध्ये असणार आहे, ढगाळी परिस्थिती असणार आहे. आणि दोन तारखेला जर आपण विंडीचा मॉडेल बघितला तर दोन तारखेला इथे पाहू शकता नंदुरबारचा उत्तर भाग, भावनीचा हा जो काही भाग आहे, दाहोड, भावनी, नंदुरबार आणि इकडे जळगावचा आसपासचा भाग आहे, या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पण एक दोन तालुक्यांमध्ये होण्याची शक्यता दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्येही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. हा पाऊस सर्वत्र नाही पण आपल्याला अशी शक्यता दोन तारखे रोजी पाहायला भेटू शकते. जसं आपण तीन तारखेकडे वाढू तर तीन तारखेला आपण पाहू शकता राज्यामध्ये विखुरल्या स्वरूपात पावसाचे ढग निर्माण होऊ शकतात. असं नाही की सर्वच भागामध्ये पावसाचे ढग निर्माण होत आहेत, विखुरल्या स्वरूपात आपल्याला इथे पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. रिसोड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, खांडवा, इकडे पुसाद या भागामध्ये विदर्भाला साठलेला भाग आणि उत्तर मध्य महाराष्ट्राचा हा जो काही पट्टा आहे या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटत आहे. डिटेलमध्ये आपण आणखी गेलं तर तुम्हाला सांगितलं मी, तर इथे आपल्याला दिसत आहे पुसादच्या भागामध्ये पाऊस दिसत आहे, तसंच इकडे खामगावच्या भागामध्ये पाऊस दिसत आहे, चिखलीच्या भागामध्ये, इकडे बोकांडनच्या भागामध्ये पाऊस दिसत आहे, इकडे साक्रीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. तर हा पाऊस नेमकं या भागामध्ये तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये काही काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि हा पाऊस सर्वत्र नाही तर काही जिल्ह्यांमध्ये काही वेळासाठी पडू शकते, काही तालुक्यांमध्ये गारपीटसुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकते, अशी शक्यता दोन आणि तीन तारखेचा मधात असणार आहे. आपण जर समोर बघितलं आणि समोर काय परिस्थिती असणार आहे तर अकोल्यामध्ये पाऊस होणार आहे, इकडे <clears throat> Patan, Malegaon, Beed या भागात सुद्धा पाऊस होण्याचा अंदाजा हा मॉडेल आपल्याला दाखवत आहे. आपण जर इथे बघितलं तर चंद्रपूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये कुठल्याही भागात सध्या पावसाचा परिस्थिती नाही दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही काही जास्त पाऊस नाही दिसत आहे. अमरावतीमध्ये नेमकं काय होणार आहे आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अमरावतीमध्ये सुद्धा हा मॉडेल आपल्याला इथे पाऊस दाखवत नाही आहे. जर आपण बघितलं यामध्ये बदल घडत असतो म्हणून आपण वेळेवेळेवर तुम्हाला अपडेट देणार आहोत. तर <clears throat> इथे आपल्याला अकोल्याच्या भागामध्ये पाऊस दाखवत आहे हा मॉडेल, पाटण, मालेगाव या भागातच पाऊस दाखवत आहे, अकोल्यामध्येही पाऊस दाखवत आहे आणि त्यानंतर समोर हा पाऊस दाखवत नाही आहे. कोरडे वातावरण आपल्या राज्यामध्ये अपेक्षित आहे आणि काही भागांमध्ये ढगाळी परिस्थिती पाहायला भेटू शकते, अशी शक्यता आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, त्याच काळात जर आपण न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर एक तारखेला न्यूमरिक डेटा मॉडेल आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि ढगाळी परिस्थिती असणार आहे असं इंडिकेशन देत आहे. आपण पाहू शकता काही पावसाचं इंडिकेशन नाही दिसत आहे. न्यूमरिक डेटा मॉडेल एक तारखेला असं वातावरण आपल्याला दाखवत आहे. तसंच आपण जर दोन तारखेचं तुम्हाला दाखवलं तर दोन तारखेला न्यूमरिक डेटा मॉडेल सुद्धा मागच्या चोवीस तासांमध्ये जसं दाखवत होता आताही तसंच दाखवत आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि इकडे अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी तुरळक तालुक्यांमध्ये हा पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला दोन तारखेला भेटू शकते असं न्यूमरिक डेटा मॉडेल आपल्याला दाखवत आहे. या अपडेटमध्ये आपल्याला असं दिसत आहे. तीन तारखेला जर आपण बघितलं तर तीन तारखेला याच भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाजा न्यूमरिक डेटा मॉडेल दाखवत आहे. अकोला, इकडे अमरावतीचा उत्तर भाग, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर याचा आसपासच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाजा दाखवत आहे न्यूमरिक डेटा मॉडेल. चार तारखेला प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि तुरळक ठिकाणी ढगाळलेलं वातावरण विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर एकंदरीतच विदर्भामध्ये <clears throat> वेगवेगळे मॉडेल वेगवेगळ्या प्रोजेक्शन देत आहेत, पण एकंदरीतच राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार आहे. खास करून जळगाव, छत्रपती संभाजीनगर, इकडे पश्चिम विदर्भ आणि इकडे उत्तर जर उत्तर मध्य महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, नंदुरबार, धुळे या भागामध्ये पाऊस होण्याचा अधिक शक्यता आपल्याला वाटत आहे की होणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये. निश्चितपणे आपण चोवीस तासाआधी आपल्याला तुम्हाला ॲक्युरेट प्रोजेक्शन देणार आहोत की राज्यामध्ये नेमकं काय कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे, कारण हे अंदाज येणाऱ्या दिवसामध्ये मॉडेल्स वेगवेगळे प्रोजेक्शन देत आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळा पाऊस होणार आहे असं इंडिकेशन देत आहे. पण <clears throat> आतापासून सतर्क राहण्याची गरज आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम या भागामध्ये काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. बाकी उरलेल्या महाराष्ट्रामध्ये पावसाचे संकेत कमी आहेत, तर घाबरण्यासारखं काही नाही आहे. उरलेल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं किंवा ढगाळलेलं वातावरण असणार आहे. ज्या भागामध्ये सध्या शेतकरी मला कमेंट करत आहे की उरलेल्या महाराष्ट्रामध्ये जे की त्यांचे जिल्हे आहेत, काही लोकांनी कमेंट केलेले आहेत, त्या भागामध्ये सध्या तरी पावसाचे संकेत दिसत नाही आहेत, पण काही भागामध्ये संकेत दिसत आहेत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अपडेट दिला आहे. तर निश्चितपणे <clears throat> update पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून राहा. आपण वेळेवेळेवर तुम्हाला हवामानासंबंधित अपडेट्स देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पुढील चोवीस तासांमध्ये काही राज्यामध्ये हवामानात बदल नाही घडणार आहे. राज्यामध्ये प्रा प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि तुरळक ठिकाणी उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये उंचीवरचे ढग पाहायला भेटू शकतात. सकाळी सकाळी तर आपल्याला थंडी जाणवू शकते आणि रात्री उशिरा जर आपण बघितलं तर तिथेही थंडी जाणवण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकी राज्यामध्ये तापमानात काही बदल नाही घडणार आहे. दिवसाने तापमान वाढणार आहेत आणि रात्रीचे तापमान सुद्धा वाढणार आहेत. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.